नमस्कार मित्रांनो, तर आज आपण गप्पा गोष्ट मारणार आहोत. तर बरं आहेत ना तुम्ही? तर मी सुद्धा बरं आहे. आणि मित्रांनो, लगभग आपले 1.5 ते 2 वर्षांनी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून भेट होणार आहे. तर मित्रांनो, 1.5 वर्ष झालं, 1.5 ते 2 वर्ष झालं असतील आम्ही काय व्हिडिओस वगैरे टाकले नाहीत. तर असं मला खूप जे माझे तुमच्यासारखे जे इतर दुसरे फॅन्स आहेत माझे यूट्यूबची फॅमिली, तर ते मला सर्व विचारत असतात की आता जे व्हिडिओस आपले असतात त्या येत नाहीत यूट्यूबवरती, यूट्यूब का सोडलंस वगैरे. तर मित्रांनो, सगळं तुम्हाला आजच्याच व्हिडिओसमध्ये मी सांगणार आहे. व्हिडिओस माझ्या काय येत नव्हत्या. तर मित्रांनो, हे असे आम्हाला कामं असतात. मी सुद्धा आता ऑफिसला आहे, तर त्यामुळे आपल्याला काही व्हिडिओस बनवायला म्हणजे वेळच नसतो. तर बोला आज थोडासा वेळ आहे आणि आता ऑफिसला कोणी नाही, तुम्ही आहेत आणि आमचे ह्या साईडला इकडे सिनियर आहेत.
तसं कसं नाही दाखवतो,
हे बघा, इकडे आमचे सिनियर आहेत.
तसं नाही दाखवायचं.
<laughs> तसं नाही दाखवायचं मग कसं.
मग ते कोणाच्या
तर खूप सारे,
सगळीकडे जाते ना, भारतात जाते सगळं.
हां मग तर खूप सारे सगळ्यांचे प्रश्न असतात की यूट्यूब सोडलास वगैरे, की तुझे मागचे जे यूट्यूबर्स आहेत ते यूट्यूबच्या माध्यमातून पैसे कमवत आहेत आणि तू काय यूट्यूब सोडलं. तर खरंच मित्रांनो, मी यूट्यूब काही सोडलं नाही आणि माझा उद्देश काही असा नाही की मी यूट्यूबमधून पैसे कमवण्यासाठी व्हिडिओस वगैरे अपलोड करतो.
पडदा काढ, पडदा काढच ते नाही, पडदा काढच ना.
माझं कसं काय, तर माझं कसं आहे मित्रांनो की आपले एक आठवण कुठेतरी अशी एक परसनं म्हणजे राहावी, कुठेतरी जपून ठेवावी, या हेतून मी व्हिडिओस वगैरे बनवत असतो. तर आपण काही एवढ्या व्हिडिओस वगैरे आपण काय स्टोरेजला तर ठेवू शकत नाहीत ना, तर एक ती आठवण कुठेतरी आपली एक राहावी म्हणून मी व्हिडिओस यूट्यूबवरती अपलोड करत असतो. तर मित्रांनो, जेवढा शक्य होईल तेवढा मी व्हिडिओस बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर जास्त म्हणजे मला वेळ नसतो मित्रांनो, माझ्या अगोदरचे सुद्धा व्हिडिओस माझ्याकडे आहेत, त्यासुद्धा मला अपलोड करायला म्हणजे असं वेळ नसतो, कारण हे असे कामं आहेत. त्यामुळे नाईटलासुद्धा मी कामच करत असतो घरी, हां आरामात घरी बसून करतो. तर आता मी आहेत आणि आमचे सिनियर आहेत, सिनियरसुद्धा आता जेवायला चालले आहेत असं वाटतं आहे, कारण मी जेवलो नाही. मी पण जाणार आहे थोड्या वेळामध्ये. लगेच विंडो बंद करता, थांबा बसा थोडा वेळ, आता तिकडे जायचं आहे ना. तर मित्रांनो, हां जेवण थांबा, जाऊ लगेच.
जेवून आलो असतो मी, जेवून आलो असतो.
तर मी सुद्धा लवकरात लवकर व्हिडिओज टाकणार आहे, असं टाईमपास एक आठवण म्हणून.
तर त्याच्यामध्ये मित्रांनो म्हणजे माझा मोठा भाऊ आहे ना दादा, तर त्याचासुद्धा मला टेन्शन आहे. म्हणजे त्याचं ऑपरेशन वगैरे एक झालं आहे ऑलरेडी आणि एक ऑपरेशन बाकी आहे. तर त्याच्यावरती म्हणजे अटॅक केले होते रानडुकराने जेव्हा मच्छी पकडायला गेलं तेव्हा. तर आत्ता आजचा सोमवार म्हणजे उद्या डॉक्टरने घेऊन बोलवलं आहे. म्हणजे ॲक्च्युली जे पहिलं ऑपरेशन झालं आहे त्याला ऑलरेडी 2 महिने होऊन गेले आहेत. तर आता उद्याची तारीख दिली आहे आम्हाला, उद्या त्याला घेऊन जाणार आहोत आम्ही हॉस्पिटलला. डेली बाहेरच असतो मी मित्रांनो. म्हणजे कालचा दिवस फक्त मला एक असा भेटला आहे की कालचा दिवस मला आराम मिळाला आहे की कालच मी होतो कुठे बाहेर, तर डेली बाहेर असतो. तर खूप सारे असे काही कारण आहेत त्याला, तर त्यामुळे मी काही सध्या व्हिडिओज वगैरे अपलोड नाही केला. तर बघा पूर्ण केसा बिसा पूर्ण बारीक करून टाकलेत मी. तर माझी सवय झाली की मला केस वगैरे नाही आवडत, त्यामुळे सर्व बारीक केलेत मी, कारण एकदम तसं सिम्पल राहण्याची सवय आहे, त्यामुळे केस वगैरे मी ठेवत नाही. तर <laughs> बघा मला पण थोडा विचित्रच वाटतो आहे की मी एवढे कमसे कम 1.5 ते 2 वर्षांनी व्हिडिओज टाकणार आहे. तर असं तरी पण मला सपोर्ट करा मित्रांनो, जेवढा होईल तेवढा. तर कधीच मी म्हणजे रेग्युलर नसतो यूट्यूबवरती, <laughs> जेव्हा आठवण येईल किंवा जेव्हा वेळ भेटेल तेव्हाच फक्त मी व्हिडिओज वगैरे टाकतो. तर खूप सारे विचार होते मला, तर बोला त्यांच्यासाठी एक आत्ता खास व्हिडिओस असणार आहे आजचे आपले. तर चला बघूया, जर वेळ मला भेटलाच पुढे ब्लॉग वगैरे बनवला तर मी नक्कीच अपलोड करत जाणार आहे. तर आता दादाला उद्या घेऊन जावं लागणार आहे हॉस्पिटलला ऑपरेशनसाठी, कारण तो एक टेन्शन आहे आमच्या डोक्याला. लय बेकार परिस्थिती झाली आमच्या हॉस्पिटलला. माझा आता कसं सांगणार तुम्हाला, ते बेकार झालं. म्हणजे सगळे माणसं वगैरे असे रडत असायचे हॉस्पिटलला आणि मी सुद्धा खूप रडलो. तर माझा एवढा घसा दुखायचा ना मित्रांनो, खरंच खूप घसा दुखायचा माझा, एवढा रडलो मी, कारण वेळच तसे आले होते. तर आता थोडा बरा आहे दादा, एक ऑपरेशन झालं आहे, एक ऑपरेशन बाकी आहे, पण तुमच्या आशीर्वादाने आहे बरं आहे आणि मी सुद्धा बराच आहे, कारण तुमचा असा आशीर्वाद आमच्या पाठीशी कायम असू द्या, कारण तुमचा आशीर्वाद आहे म्हणायला काही हरकत नाही. तुमच्याच आशीर्वादामुळे तर त्याला पुनर्जन्म मिळाला आहे आणि मलासुद्धा, कारण तुम्हाला माहिती आहे, कारण माझा खूप मोठा प्रॉब्लेम होता की कंटिन्यू चक्कर असायची डोक्यामध्ये, तर आता मी थोडा बरा आहे.
तर ठीक आहे, चला मित्रांनो, मला पण आता भूक लागली आहे, मी पण आता जाणार आहे थोड्या टायमाने. <laughs> पाणी पण संपलं, एक बॉटल पूर्ण संपवलं. मी चाललो आहे घरी जेवायला. आणि जे सिनियर आहे ते तुम्हाला मगाशी मी दाखवलं ना, ते पण गेले जेवायला. खूप काम असतं मित्रांनो मला खरंच. आणि इथे जर माझं ऑफिसचं काम नाही जर झालं ना ऑफिसला पूर्ण, तर मी घरी घेतो आणि नाईटला फॉर्म वगैरे करत असतो. आत्ताच बघा माझ्याकडे किती फॉर्म फोल्ड झाले आहेत. बघितलं ना, भरपूर फॉर्म आहेत. आणि त्याच्यामध्ये आणखी तर मित्रांनो एक लोकांची जनसेवा म्हणून करत असतो मी, कारण कसं जनसेवा हीच ईश्वर सेवा असे मानले जात असते. तर जेवढ्या आपण लोकांना जनसेवा करू तेवढा आपल्या लोकांचा आशीर्वाद मिळतो. कदाचित ते मिळेल किंवा नाही की सांगू शकत नाही, पण खरंच आता आशीर्वाद आहे माझ्या पाठीशी म्हणून मी आता बरं आहे. कारण मला खूप मोठा प्रॉब्लेम होता मानेचा, कारण तुम्हाला मी अगोदर पण एक वर्षापूर्वी व्हिडिओ जे अपलोड केलं त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असणार. तर ठीक आहे, चालेल, चला मी तुमच्यासाठी खरंच नवीन व्हिडिओज लवकरात लवकर अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओजमध्ये, तोपर्यंत बाय बाय.